त्यांनी साजरा केला जातो. त्याच्यामागे साजरा करण्याचं कारण त्यांनी केलेली तपश्चर्या. महावीरांनी बारा वर्ष मौन व्रत स्वीकारून आपल्या सर्व जगाला असा संदेश दिला आहे की मौन पाळल्यानंतर त्या मौनात किती सामर्थ्य आहे हे महावीरांनी दाखवून दिले आणि त्या सामर्थ्याने त्यांनी भगवंताला आपलंसं केलं. महावीरांचं कार्य हे अद्भुत आहे. प्रत्येक संतांच्या कार्यामध्ये त्यांनी केलेली तपश्चर्या, त्यांनी केलेली साधना हे मोठं सामर्थ्य आहे आणि ते आपल्या सामान्य जनतेला, सामान्य माणसाला, सामान्य जीवाला ते आत्मसात करण्याचा त्यांनी संदेश दिला आहे. महावीरांनी त्यांच्या पद्धतीने सर्व सर्व त्यांचं सुख त्यांच्यापाशी पायापाशी असून सुद्धा त्यांनी त्यांच्या कोणत्याही सुखाचा उपभोग न घेता त्यांनी ते पारमार्थिक कार्य समाजाला कसं पुढे नेईल आणि समाज कसा आध्यात्मिक शास्त्रामध्ये, आध्यात्मिक याच्यामध्ये कसा राहील, प्रपंच करून संसार करून सुद्धा परमार्थ कसा साधायचा हे महावीरांनी आणि सर्व संतांनी, ज्ञानेश्वर, तुकाराम त्या सर्व मार्गांनी समाज संतांनी आपल्याला असा संदेश दिला आहे की प्रपंचामध्ये राहून सुद्धा सर्व आपल्याला गोष्टी परमार्थाच्या साधता येतात. हे त्यांनी आपल्याला असा संदेश दिला आहे की सर्व कार्य करा जीवनात, त्याचा प्रपंचाचा सुद्धा आनंद घ्या, व्यवहाराचा सुद्धा आनंद घ्या आणि परमार्थाचा तेवढाच आनंद घ्या. शेवटी परमार्थ हा शेवटच्या क्षणाला आपल्याला कामास येतो. म्हणून महावीरांनी जो संदेश दिला आहे तो आत्मसात, तो संदेश आपण सर्वांनी जतन करून त्यांच्या जन्मदिवसात आजपासून तुमच्या गुरूंनी तुम्हाला जो मंत्र दिला असेल तो मंत्र आज या दिवसापासून ते पुढच्या जन्म दिवसापर्यंत महावीरांच्या त्या मंत्राचा जप करून तो त्यांना समर्पण करा, असा मी तुम्हाला सर्वांना संदेश देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कुंडली गौरी हरी विठ्ठल महावीर की जय हो.